दुर्दैव आहे, तेवीस किल्ले शिवाजी महाराजांना मिर्झाराजांच्या इथं द्यावे लागले. तो जो तह झाला ना, तो तहात तेवीस दिले किल्ले. काय वाटलं असेल, शहाजीराजांच्या बदल्यात एक किल्ला देता येत नाही, पण तेवीस किल्ले तोडून दिले आणि नंतर त्यांनी अर्थात घेतलेच सगळ्या याच्यातनं किल्ले. पण तो जो पत्रव्यवहार आहे मुघलांशी चालू झालेला, तो कधी चालू झाला? शहाजीराजे अटकेत पडले. अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये शहाजीराजांना पकडलं. हे मुस्तफा खान वगैरे सगळे जे लोक होते ना, या सगळ्यांनी मिळून नंतर त्यांना पकडलं. हे पकडलं शहाजीराजांना त्यावेळेला दक्षिणचा सुभेदार शहाजहानचा मुलगा आणि औरंगजेबाचा भाऊ मुराद बख्श हा इथं होता. या मुराद बख्शला शिवाजी महाराजांनी लिहिलेलं एक पत्र मिळालं. दोन पत्र मिळाली. त्याच्यात शिवाजीराजे असं म्हणतात की आम्ही मुघलांची मनसबदारी स्वीकारण्यास तयार आहोत, मी आणि माझे वडील तीर्थरूप, आणि तुमचा सगळा कारभार आहे तो दख्खनचा सगळा भाग आहे तो आम्ही त्याची जबाबदारी सांभाळू, काही असेल तुमच्या वतीनं बरं का, सगळं ते सगळं आम्ही सांभाळू मात्र इथं, पण तुमचे मनसबदार आम्ही आहोत असं एक फरमान आम्हाला तुम्ही द्या. त्या सगळ्या म्हणजे ते फरमान आणलं की ते आदिलशाहीवर बजावायचं, म्हणजे मुकाट्यानं आदिलशाही शहाजीराजांना सोडेल, ह्यांचा एकदा नाक दाबला आदिलशाही की शहाजीराजांना सोडेल, ह्याच्यासाठी शिवाजीराजांनी लिहिलेली ती पत्र आहे, दोन पत्र. पुढे आता माहिती आहे आपल्याला, शहाजीराजांना सोडून दिलं, तीन किल्ले दिले, एक किल्ला शिवाजी महाराजांनी दिला, दोन किल्ले बंगलोरला या संभाजीराजांनी हे किल्ले दिले त्याच्यातनं. पण पत्रव्यवहार मुघलांशी शिवाजीराजे गप्प बसत नाही तो. काही वडिलांना पकडलं, लिहा मुघलांना पत्र, आदिलशाहीचं नाक वरनं इकडे दाबून टाकलं की तोंड उघडून मुकाट्यानं सोडून देतील लोकांना. इकडं अधिकारी इकडे येत आहेत, लिहा त्यांना पत्र, माझा मुलूक अवघड आहे, साठ किल्ले आहेत, एक किल्ला घ्यायला इतकं वेळ लागतोय, तुमचं घोडा नाचवणं इथं अवघड आहे कल्पनेचा, माझ्याशी कशाला सगळं तुम्ही असं. अशा पद्धतीची आक्रमक भाषा असली. त्याच्यात एक वाक्य आहे, जगात आक्रमकांचा घोडा सदैव लढू शकत नाही, असं एक वाक्य आहे त्याच्यात, की सतत त्याला विजयच मिळतो आक्रमकांच्या घोड्याला, असंही नाही आहे सगळ्या. अशा पद्धतीची ती सगळी पत्र आहेत.